कार्य मोठं जरूर असेल, पण मी परिस्थितीने कार्य करायला लागले आणि तुम्ही जाणून बुजून झोकून दिलं, हा फरक आहे बेटा. मला पर्यायच नव्हता. मला भूक लागली म्हणून दुसऱ्यांची भूक शोधायला लागले. तुम्हाला भूक लागली नाही बाळ, तुम्ही तुमच्या पायावर उभे आहात, ग्रॅज्युएशन झालेले आहे, शिकल्या सवरल्यात, तुम्हाला गरज नाही दुसऱ्यांचा विचार करायचा. मोठेपणा इथे आहे की माई परिस्थितीमुळे, अरे कल्याण स्टेशनला भीक मागणारी मी, व्हीटीला भीक मागणारी मी, काय माहिती आहे का बेटा, मी कर्नाटकात सगळ्यात जास्त भीक मागितली आणि मला कर्नाटक भूषण मिळालं गेल्या वर्षीच. भिकेचे पण पुरस्कार मिळायला लागले की जिंदगी बदल गई. <laughs> म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, मी परिस्थिती तशी होती म्हणून घडले, त्या गरिबीपर्यंत गेले. गरिबांना मला जवळून पाहता आलं, त्यांचं सहकार्य करता आलं. तुम्हाला हे काही नसताना सुद्धा तुम्ही केलं, त्यामुळे तुमचा मोठेपणा इथे आहे. मला पर्याय नव्हता दुसरा. सगळ्या भिकाऱ्यांसोबत राहणारी मी भिकारीनच, पण तुम्हाला काही गरज नसताना सुद्धा तुम्ही जेव्हा दुसऱ्यांचे चुले पेटवता, विझलेले कोळशे तुम्ही जिवंत करता रे.